एलपीजी वितरकांचं कमिशन वाढीसाठी काळ्या फिती लावून आंदोलन. लातूर जिल्ह्यातील एलपीजी वितरकांचे कमिशन गेल्या 3 वर्षापासून वाढलेले नाही. त्यामुळे अनेक अडचणी येत असून शासनाने एलपीजी वितरकांचं कमिशन किमान 75 रुपयांनी वाढवावं अशी मागणी करत काळ्या फिती बांधून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन यावेळी देण्यात आलंय. येत्या काळात जर कमिशनमध्ये वाढ झाली नाही तर आंदोलनाचा पवित्रा घेण्यात असल्याचा इशारा देखील एलपीजी डीलर असोसिएशनच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे.
आम्ही एलपीजी वितरक मागील 3 वर्षापासून आमचं जे डीलर कमिशन आहे त्याच्यामध्ये वार्षिक वाढ व्हायला पाहिजे, ते होत नाही आणि दर 5 वर्षांनी स्टडी होत असतो. तर हा 2 वर्षापूर्वी डिनोवा स्टडी झाला, त्या स्टडीचं इम्प्लिमेंटेशन आणखीन झालेलं नाही. त्याच्यामुळं ह्या वाढत्या महागाईच्या दिवसामध्ये मजुरांचे पगार वाढलेले आहेत, पेट्रोलचे आणि डिझेलच्या किमती वाढलेल्या आहेत, इन्शुरन्सच्या किमती वाढलेल्या आहेत, तरी आमचं वितरकांचं कमिशन प्रतिवर्षी जे वृद्धी व्हायला पाहिजे ते मागील 2 वर्षापासून, 3 वर्षापासून होत नाही. तर आमची एकच मागणी आहे, आम्हाला प्रतिवर्ष आणि जे कमी डेनोवा स्टडीमध्ये जे काही कमिशन आलेलं आहे ते आम्हाला प्राप्त व्हावं आणि डेनोवा स्टडीचं इम्प्लिमेंटेशन लवकरात लवकर व्हावं आणि आमची किमान 75 रुपये आमचं डीलर कमिशनमध्ये वाढ व्हावं, एवढंच आम्ही लातूर आणि परिसरातील सर्व एलपीजी वितरकांच्या वतीनं, एलपीजी डीलर्स असोसिएशनच्या वतीनं ही मागणी आम्ही आज करत आहोत. कलेक्टर मॅडमला विनंती केली आणि त्यांनी आमचं हे निवेदन पेट्रोलियम मिनिस्टरकडे पाठवावं अशी आम्ही विनंती केली आणि यासाठी आम्ही कालबद्ध सूचीबद्ध पद्धतीनं आम्ही आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाचा इशारा देण्यासाठी आम्ही आज सर्व वितरक बांधव कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो होतो.
काळ्या फिती बांधण्याचं कारण?
काळ्या फिती आमचं लक्ष केंद्रित का व्हावं, आमच्याकडं आम्ही काय कमी संख्येनं आम्ही उपलब्ध आहेत, आमच्याकडं आम्ही किती जरी काही केलं तरी आमच्याकडे लक्ष कोणाचं केंद्रित होत नाही, म्हणून त्याचा आमचा उद्देश आम्ही काळ्या फिती आम्ही 3 दिवसापासून 24 तारखेपासून आम्ही काळ्या फिती बांधून आमचे सर्व कामगार आणि आम्ही काळ्या फिती लावून आम्ही काम करतोय. आमच्याकडे शासनाचं लक्ष केंद्रित व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.